आज आपण आलेलो आहे पाईट गटामधील नानासाहेब प्रकाश कारले, एक आदर्श सरपंच, चांदूस तालुका, खेड, जिल्हा पुणे. तर येणाऱ्या आता थोड्याच दिवसात इलेक्शनची रणधुमाळी होणार आहे पंचायत समिती आणि जिल्हा परिषद. तर आपण सरपंच साहेबांचं मत जाणून घेऊया.
मी माझे नाव नानासाहेब प्रकाश कारले, माझं गाव चांदूस. मागच्या पंचवार्षिकला ज्या वेळेला माझी मंडळी सरपंच असताना मी गावात अनेक प्रकारची चांगल्या पद्धतीची कामं करून एक जनमत गोळा करण्याचं काम केलं. मी ज्या वेळेला मंडळी पदावर असताना सुरेश भाऊच्या माध्यमातून प प्रथम पुलाची कामं, एक एक कोटीचा पूल खासदार ज्या वेळेला आढळराव होते, आढळरावकडून एक कोटीच्या पूल मंजूर करून आणला. त्याच्यानंतर सुरेश भाऊ आमदार असताना सुरेश भाऊकडून एक रौंधळ वस्ती, रौंधळ वस्तीचं साकव एक चाळीस लाखाचं ते एक काम करून घेतलं. त्यानंतर जिथं अडचण होती, आमची एक दलित वस्ती आहे, दलित वस्तीला पाण्याची अडचण होती, सेपरेट लाईन करून दलित वस्तीला पाणी देण्याचं काम केलं. त्यानंतर एक पिंपरी पाईट रस पिंपरी रस्त्याला एक त्रिवेणी नगर म्हणून आहे, तिथे एक वॉटर स्कीम, पाण्याची स्कीम केली.
अच्छा.
जवळजवळ तिथे आमची लोकवस्ती दोनशे अडीचशे तिथं लोकवस्ती आहे आमची, तिथे एक पाणी देण्याचं काम केलं. त्यानंतर शाळा असेल, मराठी शाळेत स्टेजचं काम केलं, वॉल कंपाऊंडचं काम केलं, अनेक माणसं जोडण्याचं काम खऱ्या अर्थाने त्यावेळेला केलं. आणि ज्या वेळेला मी होतो त्यावेळेला आम्ही सगळे संचालक आमचे सदस्य होते, आम्ही सगळे एक मिळून ग्रुपनी चांगल्या पद्धतीचं काम करण्याचं एक प्रयत्न केला. आणि इथून पुढे जर मला संधी दिली पंचायत समितीवर तर
जर भविष्यामध्ये तुम्हाला पंचायत समितीची किंवा जिल्हा परिषदेची जर संधी मिळाली तर विकासाच्या दृष्टिकोनातनं आपण काय काय कामे करू इच्छिता?
विकासाच्या दृष्टीने पहिलं प्रथम तर मी रस्ते, जिथे रस्त्याची अडचण आहे तिथं रस्त्यांची कामं करू, जिथं लाईटची अडचण आहे लाईटची कामं करू शकतो. गोरगरिबांना जिथं शिक्षणाची ब काही अडचण असेल गोरगरिबांच्या मुलांना तिथं शिक्षणाची संधी उपलब्ध करून देऊ. जी जी काय कामं भवितव्यात करता येईल ते करण्याचा प्रयत्न आपण निश्चित केल्याशिवाय राहणार नाही. आणि खऱ्या अर्थाने जो गट आहे गटाचं नंदनवन केल्याशिवाय राहणार नाही.
चालेल, धन्यवाद साहेब.
नमस्कार.